खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडण्यासाठी आता विडाच उचलला आहे. कारण मागच्या एक महिन्यापासून पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यात कधी नव्हे ते मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारींना आळा बसवण्यासाठी कारवायाचा सपाटा लागलेला पाहायला मिळाला. प्रत्येक पोलीस स्टेशन असन, प्रत्येक कर्मचारी असन, सध्या कारवाईमध्ये व्यस्त आहे. मागच्याच 15 दिवसापूर्वी पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जी काही गुन्हेगारी होती, जे गुन्हेगारी लोक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाया केल्या. बीडमध्ये होत असलेल्या जे काही मोठमोठ्या कारवाया आहेत, माफिया आहे, त्याचबरोबर गुटखा माफिया आहे, त्याचबरोबर देशी दारूचा आहे, अनेक कारवाया पाहता मागच्या महिन्यापासून आतापर्यंत बघितलं गेलं तर शेकडो नव्हे तर हजारो कारवाया बीड जिल्ह्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आल्या. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, कोट्यवधी रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. वाहतूक शाखा बीड जिल्ह्याच्या वतीने सुद्धा मोठ्या प्रमाणावर जी काही गाड्यावर दंडात्मक कारवाई केल्या, जे नेमप्लेट आहे त्यासुद्धा बदलण्यात आल्या होत्या, त्यांच्यावर कारवाई केल्या. सायलेन्सर ठोठो वाजवणाऱ्या मोटरसायकल असतील त्यांना प्रतिबंधक म्हणून त्यासुद्धा जप्त काही सायलेन्सर करण्यात आले. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये टवाळखोरी करणारे पोरं आज बीड जिल्ह्याच्या संपूर्ण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पकडण्यात अनेक पोलिसांना यश आलं आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये महिला मुलीची छेड होत होती, त्यामुळं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी प्रत्येक पोलीस ठाण्याच्या ठाणेप्रमुखांना आदेश दिला आणि आज मोठ्या प्रमाणावर कारवायासुद्धा मोठ्या प्रमाणावर करताना पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं कुणालाच वाटत नव्हतं की एवढ्या मोठ्या कारवाया आतापर्यंत कुणीही केल्या नाहीत. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगाळ यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्यातला प्रत्येक पोलीस कारवाई करताना पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली आहे, या घटनेवरून नक्की लक्षात येत आहे.
ते काम तुमच्याशिवाय नाही होणार. तुम्ही करतात म्हणून मी म्हणतो, नाही तर मी कुणाला म्हणत नाही.
हो ना जरा व्हिडिओ शूटिंगमध्ये आम्ही नाही आलो पाहिजे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.